Trimbakeshwar Mandir माहिती. त्र्यंबकेश्वर हे नाशिक जिल्ह्यातील एक अतिशय प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आहे. येथे भगवान शिवाचे 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग आहे. हे मंदिर ब्रह्मगिरी पर्वताच्या पायथ्याशी वसलेले आहे. गोदावरी नदीचा उगम ह्याच ठिकाणाहून होतो. त्र्यंबकेश्वर हे ज्योतिर्लिंग विशेष आहे कारण येथे भगवान शिव, पार्वती व गणेश यांची त्रिशिर मूर्ती आहे. मंदिरात शिवलिंगावर नेहमी पाणी वाहते असे मानले जाते. अनेकजण येथे नागबली, Tripindi Shraddha, कालसर्प दोष निवारण पूजा करण्यासाठी येतात. वास्तुकला. हे मंदिर 18व्या शतकात पेशव्यांनी बांधले. संपूर्ण मंदिर काळ्या दगडातून बांधलेले असून त्यावर सुंदर शिल्पकाम केलेले आहे. मंदिराची रचना अतिशय भव्य व प्राचीन परंपरेचे दर्शन घडवते. धार्मिक महत्व. त्र्यंबकेश्वर येथे दर्शनाने मोक्षप्राप्ती होते असे मानले जाते. येथे केलेले श्राद्ध व पिंडदान अत्यंत पुण्यदायी मानले जाते. श्रावण मास, महाशिवरात्री व नागपंचमीला येथे मोठा उत्सव भरतो. त्र्यंबकेश्वर हे केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारतात शिवभक्तांचे एक प्रमुख तीर्थक्षेत्र आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.